नमस्कार, आपण पाहत आहात के के न्यूज मराठी. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी के के न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
कवठेमहांकाळ उपजिल्हा रुग्णालयातील बेशिस्त कर्मचाऱ्यांवर कारवाईची नोटीस, दोन दिवसात उत्तर द्या. डॉक्टर अजय भोसेकर यांचा बेशिस्त कर्मचाऱ्यांना जोरदार झटका. कवठेमहांकाळ उपजिल्हा रुग्णालयात बेशिस्त वागणाऱ्या व वेळेवर कामावर हजर न राहणाऱ्या तब्बल आठ कर्मचाऱ्यांवर आपल्यावर कारवाई का करण्यात येऊ नये, अशा संदर्भाने डॉक्टर अजय भोसेकर, वैद्यकीय अधीक्षक, उपजिल्हा रुग्णालय कवठेमहांकाळ यांनी बजावले आहेत. बेशिस्त वागणाऱ्या कर्मचाऱ्यांनी दोन दिवसात आपल्या नियमित कामावर वेळेवर का उपस्थित नव्हता याचा खुलासा सादर करण्यात यावा, अशी नोटीस धाडण्यात आलेली असून के के मराठी न्यूजच्या दणक्याने उपजिल्हा रुग्णालयातील बेशिस्त वागणाऱ्या कर्मचाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. के के मराठी न्यूज चॅनलकडे उपजिल्हा रुग्णालयात उपस्थित असलेल्या काही रुग्णांनी व नागरिकांनी कामाच्या वेळेत कोणीही वैद्यकीय अधिकारी अथवा त्यांचा स्टाफ उपस्थित नसलेबाबत तक्रार केली होती. या तक्रारीची शहानिशा प्रत्यक्षात केली असता उपजिल्हा रुग्णालयामध्ये व्हिडिओ शूटिंगमध्ये वस्तुस्थितीमध्ये कोणीही कर्मचारी कामाच्या वेळेवर हजर नव्हते हे प्रत्यक्षदर्शी पुरावे मिळून आले होते. त्या संदर्भात आमच्या न्यूज चॅनलने बेजबाबदार वागणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याची बातमी प्रसिद्ध केली होती. आमच्या न्यूज चॅनलच्या वस्तुनिष्ठ बातमीची दखल वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अजय भोसेकर यांनी घेतली असून डॉक्टर अजय भोसेकर यांनी रुग्णालयातील आठ वैद्यकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांवर कारवाईची नोटीस बजावलेली आहे. आयुष वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आशा पाटील, डॉक्टर हर्षला कदम, डॉक्टर रतिनंद कांबळे वैद्यकीय अधिकारी, डॉक्टर शकील येलूरकर वैद्यकीय अधिकारी, गोपाळ पाचकुले ओ पी डी लिपिक, प्रतीक पाटील प्रयोगशाळा तंत्रज्ञ, संदीप चव्हाण औषध निर्माण अधिकारी, श्रीमती आशा कांबळे समुपदेशक, ड्युटीवरील अधिपरिचारिका यांना नोटिसा बजावण्यात आलेल्या आहेत. या नोटीसमध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे की के के मराठी न्यूज कवठे महांकाळमधून बातमी प्रसिद्ध झाली आहे. त्यामध्ये आपण आपल्याला नेमून दिलेल्या ठिकाणी कार्यरत नसल्याचे दिसून आले आहे. तसेच सकाळी दहा वाजण्याच्या दरम्यान रुग्णालयात आपण आपल्या कर्तव्यावर उपस्थित नव्हता असे सदर बातमीमध्ये दिसून येत आहे. तरी आपण आपल्या नियमित कामावर वेळेवर उपस्थित नव्हता याचा खुलासा हे ज्ञापन मिळालेपासून दोन दिवसात सादर करण्यात यावा. खुलासा वेळेत व समाधानकारक न झाल्यास आपल्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल याची नोंद घ्यावी, अशी नोटीस बेशिस्त कर्मचाऱ्यांवर बजावण्यात आलेली आहे. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.